Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं उत्तर महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी तसंच पदनियुक्ती पदग्रहण सोहळा उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रकाशजी लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी 11 मार्च 2024 रोजी दुपारच्या सुमारास nice hall, RPI signal, Trimbak road, Satpur, Nashik इथं आयोजित करण्यात आला होता. उत्तर महाराष्ट्र कार्यकारिणी पदनियुक्ती तसंच पदग्रहण सोहळ्यादरम्यान कार्यक्रमाचं प्रास्ताविक लोंढे यांनी केलं, तर उपस्थित उत्तर महाराष्ट्र कार्यकारिणीच्या नियुक्त्यांची घोषणा राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानं 25 लोकांच्या नियुक्त्या उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी केल्या.
पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानं नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या 5 जिल्ह्याची उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणीचे पदग्रहण सोहळा आणि पदनियुक्ती सोहळा आज संपन्न झाला आहे. यामध्ये विविध जाती धर्माचे विविध क्षेत्रामध्ये काम करणारे शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, असा सर्वसमावेशक पद्धतीनं ही कमिटी घोषित करण्यात आली आहे. मला या उत्तर महाराष्ट्राचा पदाधिकारी सार्थ अभिमान आहे. एखादा अपवाद वगळता जिल्हाध्यक्ष असतील, तिथले प्रमुख पदाधिकारी असतील, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य असतील, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य असतील, सर्वांनी संगनमताने सिनियर कार्यकर्त्यांचे नावं दिले. त्यामध्ये काही सिनियर असतील, काही वयोवृद्ध असतील, तर काही तरणेबांड कार्यकर्ते, अशा कार्यकर्त्याचा आज पदग्रहण सोहळा आणि पदनियुक्ती सन्मान सोहळा आपण आयोजित केला होता. मोठ्या उत्साहामध्ये तो पार पडला. सन्मान चिन्ह असेल, गुच्छ असतील, शाली असतील, ही जरी फॉर्मॅलिटी असेल, परंतु सर्वांनी एकत्र यावं, 5 जिल्ह्याच्या कार्यकर्त्याचा स्नेहबंधन व्हावं, 5 पक्वानाचं स्नेहभोजन द्यावं, अशा प्रामाणिक हेतूने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. नामदार रामदासजी आठवले साहेब उत्तर महाराष्ट्र प्रमुख म्हणजे प्रकाश लोंढे अजूनही काही कार्यकर्त्यांमध्ये पदामध्ये फेरफार करण्याचा अधिकार, पदसंख्या वाढवण्याचा अधिकार, पदमुक्त करण्याचा अधिकार आम्ही राखून ठेवलेला आहे. पुनश्च पुनरुच्चार करतो की उत्तर महाराष्ट्राच्या कार्यकारिणीमध्ये पदसंख्या वाढवणे, पदमुक्त करणे व पदाची अदलाबदल करणे हा अधिकार सुद्धा आम्ही राखून ठेवला आहे. कारण काही कळत न कळत काही नावं राहिले असतील, कळत न कळत काही मागं पुढे झालं असेल तर तो मात्र रिपब्लिकन पक्षाचा मोठा आगामी निवडणुकीची तयारी तर रणशिंग आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये सुरू केलंय. सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास ह्या उद्देशावर नामदार आठवले साहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी ही उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणी घोषित करण्याचा, पदनियुक्ती करण्याचा मला जो सन्मान मिळाला त्याबद्दल मी सर्व माझ्या पदाधिकारी, आपण बघताय 25च्या 25 बघा आपण, तरणेबांड आहेत, वयोवृद्ध आहेत, पॅन्थर आहेत, विविध जाती धर्माचे आहेत, यांचा मी सन्मान करतो. पण मात्र निश्चितपणे 5 जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना सांगेल की त्याच ताकदीनं त्यांचा सन्मान करा, त्याच ताकदीनं त्यांना मोठेपणा द्या.
सदर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा शाल, नियुक्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर युवक जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, महिला जिल्हाध्यक्षा मनाली जाधव, मनमाड नगराध्यक्ष राजाभाऊ अहिरे, माजी नगरसेवक संजय भालेराव, पवन क्षीरसागर, संतोष कटारे, सुनील साळवे, अशोक शिरसाट, अरविंद कुवर आदी होते. या सोहळ्यात जळगाव, नगर, नंदुरबार, नाशिक, धुळे येथील उत्तर महाराष्ट्रातील सर्व केंद्रीय व महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी पदाधिकारी तसंच जिल्हाध्यक्ष, जिल्हाप्रमुख, विभागीय जिल्हाध्यक्ष, संपर्क प्रमुख, लोकसभा प्रमुख, महिला आघाडी यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.